नवल पाहायला मिळतं, कारण या जिल्ह्यात कोणतीही घटना असो किंवा कोणता प्रकार असो यामध्ये गूढ हे लपलेलंच असतं. यामध्येच बीड जिल्ह्यापासून किंवा बीड शहरापासून काही अंतरावर असलेलं चराटा गाव आहे. या चराटा गावामध्ये सहा ते सात वर्षांपूर्वी एक आरोग्य केंद्र देण्यात आलं. याचं कामही पूर्ण झालं, मात्र गेल्या सहा ते सात वर्षापासून कसलीही विद्युत नसताना हे आरोग्य केंद्र चालू आहे. या केंद्राअंतर्गत येणारे गावं या ठिकाणी इमर्जन्सी पेशंट यांना जर अतिदक्षता असेल तर यांना शहरच गाठावं लागतं, कारण विद्युत नसल्यामुळं या ठिकाणी न डिलेवरी होती न अतिदक्षता असलेले ऑपरेशन देखील होतात. मात्र तरी देखील या आरोग्य केंद्राला महावितरण कंपनीने नव्वद हजार रुपयांचं बिल दिलंय. हे कसं? कोणतंही मीटर नाही, कोणतंही रोहितळ नसतानाही देखील हे बिल आलं कसं, असाच प्रश्न या आरोग्य केंद्रातील डॉक्टरांना पडला आहे. यामुळंच या डॉक्टरांनी थेट माध्यमांशी संवाद साधला आहे आणि त्याचबरोबर आरोग्य केंद्र राजुरीला देखील एक पत्र दिलं आहे. कसलंही मीटर बसवलं नसताना नव्वद हजाराचं बिल आलं कसं, हा प्रश्नचिन्ह आहे. मात्र दुसरीकडे प्रश्नचिन्ह हा उभा राहतो की जे आरोग्य केंद्र पाच ते सात वर्षापासून उघडलं आहे याला विद्युत का नाही, असा प्रश्न देखील आता नागरिक करू लागले आहेत. आरोग्य खातं नेमकं काय करतंय असा प्रश्नचिन्ह या ठिकाणी उभा राहतोय. विद्युत खातं तर नेहमीच सामान्य नागरिकांना ज्या ठिकाणी एक बल्ब असेल त्याला देखील लाख रुपयापर्यंत बिल देतं, तर या ठिकाणी लाईट कसलीही नसताना, मीटर कसलंही नसताना नव्वद हजाराचं बिल आलं कसं, असा प्रश्न आता या दोन्हीही खात्यावर उभा राहतोय. नेमकं काय म्हणताय डॉक्टर, पाहूया.
काय होतो त्रास? त्रास काय होतो?
त्रास होय. कंबर दुखत आहे हातपाय.
बरं, ठीक. हे केस पेपर काय? पाच वर्षापासून तर इथं लाईटच नाही आहे कसल्याही प्रकारची, तरी परंतु आम्हाला त्याचं विद्युत बिल आहे एकूण नव्वद हजार रुपये आलं आहे. एकूण इथं म्हणजे चौदा क्वार्टर आहेत आणि पी एस सी दोन्हीचं मिळून असं नव्वद हजार बिल आहे. त्याची आम्ही त्यांना विचारणा केली आणि लेखी हे असे बिलं आले आहेत आम्हाला प्रत्येक क्वार्टरचे. आणि नंतर मग त्याची विचारणा आम्ही केलेली आहे, बाबा आमच्याकडं लाईट नसताना हां कसल्याही पद्धतीचं मीटर बसवलेलं नाही आहे, तरी परंतु आपण आम्हाला लाईट बिल कसं काय दिलं, हां त्याचा पाठपुरावा आम्ही केला, परंतु आम्हाला एम एस सी बीहून कसल्याही प्रकारचं त्याचं आणखी प्रत्युत्तर त्यांनी आम्हाला दिलेलं नाही आहे. कनेक्शन वीज जोडणी करण्यासाठी मी वारंवार त्यांना म्हणजे पत्र दिले आहेत एम एस सी बीला, तरी परंतु त्यांनी पत्राचा थोडासुद्धा विचार न करता अद्यापर्यंत लाईट दिली नाही, परंतु त्यांनी बिलं मात्र आम्हाला आमच्या हवाले केलेले आहेत किंवा आम्हाला देण्यात आलेले आहेत नव्वद हजाराचे एकूण.
आता काय मागणी एम एस सी बीतर्फे?
आता हे आमचे जे बिलं आलेले आहेत मीटर नसताना, हे आम्हाला म्हणजे कॅन्सल करण्यात यावं किंवा त्याला निरंग करण्यात यावं. लाईटच नाही तर आम्ही बिल कसं भरणार? कारण हे बिल काय आम्ही स्वतःचं भरीत नाही, शासनाला त्याचं बजेट मागावं लागेल. हां, आणि बजेट मागवल्यानंतरच आम्ही ते बिलं भरू शकतो. क्वार्टरचे आम्ही कर्मचारी भरू शकतो, पण तिथं मीटरच नाही आणि तसं लाईट बिल कसं काय दिलं, हा महत्त्वाचा प्रश्न आहे ना. म्हणजे त्याची वीज वापरच नाही आम्ही केला, वापर न करता तुम्ही लाईट बिल कसं काय देऊ शकतात, हा महत्त्वाचा माझा प्रश्न आहे.
काय वरिष्ठ वरिष्ठांना काय कळ?